उमरगा तालुक्यातील मुरुम शहरानजीक असलेल्या नाईकनगर तांडा येथील बंजारा समाजातील स्मृतिशेष पवन चव्हाण या युवकाने हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला ST म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी शनिवारी 13 सप्टेंबर रोजी आत्महत्या केली होती. या दुःखद घटनेनंतर रविवारी 14 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा उद्योग व सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी या चव्हाण कुटुंबियांची दुपारी 3च्या सुमारास सांत्वनपर भेट घेतली. यावेळी त्यांनी चव्हाण कुटुंबियांशी संवाद साधला. तसेच त्यांनी स्वतः कुटुंबाला वैयक्तिक स्वरूपात आर्थिक सहकार्य केले. याशिवाय त्यांनी शासन स्तरावरून मदतीचे आश्वासन दिले. तसे आदेश लागलीच SDM व तहसीलदार यांना लागलीच दिले. यावेळी राज्यमंत्री नाईक यांच्यासोबत राष्ट्रवादी नेते सुरेश बिराजदार, भाजप नेते संताजी चालुक्य, नाईकनगरचे सरपंच योगेश राठोड यांच्यासह महायुती घटक पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच स्थानिक नागरिक देखील यावेळी उपस्थित होते. कुटुंबियांशी केलेली चर्चा व पत्रकारांशी साधलेला संवाद पाहूयात.
मार भाई पवन गोपीचंद चव्हाण, म ओर भेन छू, स्वाती उमेश राठोड। आणि मार भाईरो शिक्षण अतरा हेगोच, B.Com हेगोच। आणि मार वहिनीर बी शिक्षण ग्रॅज्युएशन। म्हणून नोकरी छे, काई छे, बेरोजगार। जत आंदोलन छ वत जायरो कतो प्रयत्न किदो, वो आंदोलनेम सहभागी लिदो। आंदोलन आंदोलन करतो करतो, तयारी करतो करतो उस्मानाबादेन बी जावाळ हेतो, जत छ वत जान ऊ कतो सहभागी हे मेलोच। आणि वोन काईच, ओर माई काईच वोन कतो फायदा मळो कोनी। शेवटी वोन काई पर्याय, जान तयारी किदो, बस स्टँड तोणी गे, बस स्टँडेती वोनूर मित्रेनुन बोलतो बोलतो आयो। आणि मन आंदोलन जायेर छ, मन बंजारा समाज ST प्रवर्गेम आपणे समाजेन ई मळणो। हानु केनु घणो प्रयत्न करेर प्रयत्न किदो, पण वोन काई कतो सुसाइड करे शिवाय वोन पर्याय सुचो कोनी। आणि घरेम बी, हमारे घरेम मार वहिनी छे काई आवडा।
अब काही तर चळवळ सुरूच वेवाळ आपण। आणि लढाई नानकी छे, आपण लढणू लागेच, खूप भारी भक्कम लढणू लागेच।
बेरोजगार हेगे जुवान हेगो, वोन सुसाइड करे शिवाय पर्यायच काई समजो कोनी। आणि आवडा के आवडा के बारक्या बारक्या चीज आपण आणि मार वहिनी काई ते नोकरी मळणू हानु मारो ईस।
आज
उमरगा इथे स्वर्गीय पवन चव्हाण यांच्या घरी सांत्वनपर भेट देण्याकरिता मी इथे आलेलो आहे. आणि मागच्या काही दिवसापासून आपण सर्व ऐकतायत की हैदराबाद गॅजेटियर लागू करून जो हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाला आदिवासी ट्राईब म्हणून दाखवलेला आहे आणि त्या गॅजेटनुसार चार राज्यात बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळालेलं आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात पण आरक्षण मिळावं म्हणून एक चळवळ सुरू झालेली आहे. पण अशा चळवळीमध्ये आपल्याला काही बघायला मिळालेलं आहे की काही लोकांनी टोकाची भूमिका घेऊन आत्महत्या करण्यासारखं पण एक पाऊल उचललेलं आहे. सर्वप्रथम तर मी सर्वांना एवढंच सांगतो की शासन म्हणून असेल किंवा एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून असेल, तिथे सकारात्मक सर्वच काही विचार तिथे आपण करतोय. एक समितीचं गठन पण करतोय आपण तिथे, जो शासन दरबारी प्रत्येक जागेवर जिथे समिती जाणार, तशी एक समिती गठन करून आपण तिथे 100% समाजाला कसं न्याय देता येईल. आणि याच्यात एक समजायची गोष्ट अशी आहे की कुठल्याही समाजाला की दुसऱ्या समाजाला त्याला कुठल्याही आरक्षणाला हात न लावता, धक्का न लावता, म्हणजे आमचं म्हणणं आहे की ST प्रवर्गात म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये त्या सूचीमध्ये टाकून त्याच्यात वेगळं आरक्षण हा बंजारा समाजाला देण्यात यावं, म्हणजे ते मूळ STमधल्या लोकांना तिथल्या त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता. पण ही घटना जेव्हा झाली तेव्हा मला फार दुःख झालं की आपले लोक जेव्हा समाजाचे बांधव एवढ्या टोकाची भूमिका घेतात आणि खालच्या लेवलवर जर आजही फिरलो तर ट्रायबलसारखीच परिस्थिती. आपण जर एक, मी थोडंसं काही दिवसानंतर पूर्ण तथ्य पण मांडणारच आहे की यापूर्वी स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब असतील, त्या काळातून आजपर्यंत चार वेळेस समिती, आयोग गठन झालेलं आहे. चारही आयोगांनी दिल्ली दरबारी प्रस्ताव पण पाठवलेला आहे की बंजारा समाज हा ट्रायबल क्रायटेरियाला पूर्णतरे मॅच करतो आहे, असं प्रस्ताव तीन ते चार वेळेस पाठवलेलं, चार समित्यांनी पाठवलेलं आहे यापूर्वी केंद्राकडे. पण काहीतरी आता त्याच्यातलं मला राजकारण आहे की काय आहे माहिती नाही, पण आजपर्यंत ते सक्सेसफुल तिथे झालेलं नाही आहे. पण आज मला असं वाटते की जनता आणि समाजाचे लोक हे फार सुज्ञ आणि अभ्यासू झालेले आहेत, म्हणून याला कुठेतरी चांगल्या रीतीने लढा देऊन समोर नेण्याची गरज आहे. पण याला एकी असायला पाहिजे. इंद्रनील नाईक म्हणून तिथे एकटा लढणार नाही किंवा कुठली संघटना म्हणून एकटे लढणार नाही आहे. हा समाज पूर्ण एकसोबत लढणार आणि एकसोबत मागणी करणार आहे. आणि त्याचं श्रेय हा मला किंवा कोणाला एकट्याला जाणार नाही, कुठल्या संघटनेला जाणार नाही.
श्रेय घ्यायचं असेल तर माझं मत आहे की समाजाने एकत्र येऊन श्रेय घ्यावं, सर्वांचं श्रेय घ्यावं म्हणून. पण ही जी घटना झाली, मी आज त्यांच्या परिवाराला भेटलो. फार लहान मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा. मला वाटते 3-4 वर्षाची मुलगी आहे आणि 2 वर्षाचा काहीतरी मुलगा आहे, फार लहान आहेत. तर अशा लोकांना एक आवाहन पण मी असं करतोय की हे टोकाची भूमिका घेऊ नका. तिथे शासन आहे, शासनात लोकप्रतिनिधी आहे, विरोधी पक्षात लोकप्रतिनिधी आहेत आणि काही संघटना आहेत. हे मिळून तिथे काही दिवसापूर्वी संजय राठोड साहेबांनी एक बैठक घेऊन आम्ही तिथे समितीचं गठन करायचं पण ठरवलेलं आहे. समितीचं गठन लगभग फायनल स्टेजवरच आहे आणि ह्याला आपण शासनाला आणि जो संविधान आपल्याला ताकद देते त्या संविधानिक ताकदीवर आपल्याला लढून हा म्हणजे याला कुठलं दुसरी दिशा किंवा दुसऱ्या काही चुकीचं पाऊल करून आपल्याला हे आरक्षण नाही घ्यायचं आहे. चांगलं संविधानिक आपल्याला जी ताकद आहे ती ताकद घेऊन चांगल्या रीतीने आपल्याला तिथे मांडणी करून ही मागणी करायची आहे. मी सर्वांना तेच आवाहन करतो की टोकाची भूमिका कोणीच घेऊ नका. आम्ही आपल्या सर्वांच्या सोबत आहोत. आपण बसूया, चर्चा करूया आणि सर्व सोबत लढूया. धन्यवाद.
सर, जातीय जनगणनेची मागणी व्हायला लागली, त्या बाबतीत आपण कसं पाहता किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे या बाबतीत काय म्हणणं मांडता?
नाही, आता कसं आहे, आम्ही समितीचा मी उल्लेख आत्ताच केला आपल्याला. तर आता जेही निर्णय घेतील ते व्यक्तिगत मी किंवा कोणी घेणार नाही. आमची समितीसमोर आम्ही ठेवणार, समाजासमोर ठेवणार आणि तिथे ते निर्णय घेणार. असा निर्णय जर त्या समितीत झाला तर आम्ही ती पण मागणी करू. तर 100% कुठलाही आमचा समाजाचा व्यक्ती व्यक्तिगतरित्या स्वतः स्टेटमेंट देऊन स्वतः क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करणार नाही. हे समिती आणि सर्व समाज एकत्र येऊनच निर्णय घेणार याच्यात.
हा जो आरक्षणाचा बळी गेलाय, शासन म्हणून काय आधार तुम्ही त्या कुटुंबाला देणार आहे?
नाही बघा, याच्यात काय, मी आता SDM साहेब असतील आणि तहसीलदार साहेब असतील त्यांना सविस्तर चर्चा केलेली आहे. मी त्यांना एवढं सांगितलं आहे की प्रस्ताव आपण CM relief फंडला प्रस्ताव पाठवा आणि माझं पत्र देऊन CM relief fund, आता एखादा आमदार किंवा एखादी जिल्हा अधिकाऱ्याचं पत्र जातो तेव्हा एक XYZ अमाऊंटची एक मदत त्यांना मिळते. पण आम्ही तिथे प्रयत्न करू की ती डबल का न हो, डबल किंवा ट्रिपल हो, म्हणजे दुप्पट तरी त्याच्यात मदत व्हायला पाहिजे. आणि मी काही आमचे लोकल इथे ओळखीचे लोक आहे, आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांना पण सांगतोय की जी त्यांची मिसेस आहेत, म्हणजे आपले सून जी आहेत, ती पण शिकलेली आहे, तिला पण ग्रॅज्युएट झालेली आहे, तिला पण कुठे जर नोकरी मिळवता आली तर त्यातही आम्ही ती 100% तिथे प्रयत्न करू की महिन्याभराच्या आत, 2 महिन्याच्या आत तिला कुठे ना कुठे नोकरी मिळायला पाहिजे. कारण की आज परिस्थिती अशी आहे की ह्या मुलांनी असं केलं, असं भरपूर लोक हिंमत करतील. पण आम्ही सर्वांनी आवाहन तेच केलेलं आहे की ही लढाई काही एकट्याची कोणाची नाही, हे समाजासाठी, सर्व समाजासाठी आहे. आज मला इंद्रनील नाईक म्हणून एक राजकारणी म्हणून मला काही फरक पडणार नाही, पण माझ्या समाजातील 140 म्हणजे 1 कोटी 40 लाख किंवा जे काही आपली लोकसंख्या आहे भारतात, त्याच्यातल्या प्रत्येक व्यक्तीला आवश्यक त्याचा फरक पडणार आहे, त्याचा फायदा होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी लढणं गरजेचं आहे.
शासन म्हणून आता जे आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रभर पेटला आहे, आता हा बंजारा समाजामधला ही एक आत्महत्या झाली, अशा आणि किती आत्महत्या व्हावेत म्हणजे शासन मार्ग काढेल, आरक्षणाचा मुद्द्यामधून मार्ग काढेल?
कसं आहे, ST प्रवर्गात जर आपल्याला समाजाला न्यायचं असेल तर हा शासन निर्णय घेऊ शकत नाही, हा दिल्ली दरबारी जाईल आणि याला फार मोठी प्रक्रिया आहे. हे काय आज उद्यात होणारा विषय नाही आहे, याला फार मोठा लढा द्यावा लागेल वेगवेगळ्या जाग्यावर. काही लोक मला आज समजलं आहे काही सुप्रीम कोर्टात पण चालले आहेत फेवरमध्ये. तर हे एकदा काय आहे की याला सुरुवात झालेली आहे, हे कसं स्ट्रक्चर होणार आहे हे थोडंसं समजायची आवश्यकता आहे. एक मीटिंग झालेली आहे आता, अशा कमीत कमी 20-25 मीटिंग होतील, त्यानंतर त्याचं स्ट्रक्चर समजेल आपल्याला. तर त्याच्या आधी कुठलंही भाष्य त्याच्यावर करणं माझं मत आहे की चुकीचं आहे. त्याच्यापेक्षाच मी जर आज काही बोललो त्याच्यापेक्षा चांगलंही होऊ शकते, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं वाट बघावं.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.